श्री सद्गुरू सत्य दत्त पुजा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. श्री गणपती पूजन. गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपं श्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्राह्मणं ब्राह्मणस्पत आनः शृण्वन्नुतिभिः सीदसादनं श्रीरिद्धि श्रीबुद्धि श्रीसिद्धि सहितं सांगं सपरिवारं सायुधं सशक्तिकं गणपतिम् अस्मिन् पूगीफले ॐ भूर्भुवस्वः महागणपतये नमः. अवहामि. असनार्थ अक्षतान् समर्पयामि. पाद्योपाद्यं समर्पयामि. हस्तयोः अर्घ समर्पयामि. आचमनं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. स्नानीयं समर्पयामि. स्नानानन्तरम् आचमनीयं सम समर्पयामि. पयदधि घृत मधु शर्करा स्नानम् एवं पंचामृतं स्नानं समर्पयामि. शुद्धोदकं स्नानं समर्पयामि. स्नानानन्तरम् आचमनीयं समर्पयामि. सुप्रतिष्ठ प्रतिष्ठितम् अस्तु. वस्त्रापवस्त्रं समर्पयामि. वस्त्रानन्तरम् आचमनीयं समर्पयामि. यज्ञोपवीतं समर्पयामि. यज्ञोपवीतानन्तरम् आचमनीयं समर्पयामि. जेव्हा श्री सद्गुरू सत्य दत्त पूजा आपण करायला घेतो, पती पत्नीचंच ते सद्गुरू सत्य दत्त पूजा करायला असेल तर पती पत्नीच पाहिजे ना. म्हणजे नवी नवी म्हणजे नवी नवरी म्हणतात त्याला. नवी नवरी जेव्हा लग्न होतो त्यावेळेस ही पूजा करतात. कोणाला असं वाटतो की आपल्या संसारामध्ये चांगलं संसार व्हावं, संसारामध्ये धन धनाचं आगमन उत्तम रीतीने व्हावं, ह्याकरता पण पूजा घालतात. तर आपलं तीन संकल्प तर अगोदर झालं. संकल्प घ्यायचं आहे, संकल्प घ्यायताना चांगलंच घ्यायचं आहे. सांगितलं भटजी कसा सांगतो संकल्प घ्यायला तो, पण आप जेव्हा आपण आपल्या ह्याच्यामध्ये जेव्हा सद्गुरू सत्य दत्त पूजा करतात तेव्हा भटजी सांगत असतो, जो श्रवणातला भटजी असतो तो सांगत असतो संकल्प काय घ्यायचा त्यावेळेस पती पत्नीलाच सांगत असतो. आपण सगळे पाठीमागे बसतो, आपल्याला श्रवण मिळालं तर उत्तमच आहे, पण त्यावेळेस श्रवण करायला पण शिकायचं आहे की संकल्प काय असतो. ते संकल्प आपण बघितलेलेच आहेत. पण आता काय सांगितलंय, जेव्हा संकल्प झाले ना, तीन जे संकल्प असतात तेव्हा ते संकल्प पूर्ण झाल्यानंतर गणपतीची पूजा करायची.
गणपती पूजन. गणपती पूजन करताना काय आहे? गणपतीच्या दोन पत्नी आहेत, श्रीरिद्धी श्रीबुद्धी श्रीसिद्धी सहितम सांगम सपरिवारम. गणपतीचा पूर्ण परिवार. गणपती हा एकच असतो, तिथे एकटाच असतो, पण पूजा करताना वर्णन करतो भटजी श्री रिद्धी श्री सिद्धी श्री बुद्धी, कारण गणपती बुद्धिदाता आहे, त्याची पत्नी सिद्धी रिद्धी आहे, आहे ना. सिद्धी रिद्धी म्हणजे धनदौलतच ते पत्नी आणि बुद्धिदाता गणपती आहे. ते सगळं आपल्याकडे येण्यासाठी त्याचं नाव घेतात, त्याच्या पत्नीचं. कोणाच्या पत्नीचं? तर गणपतीच्या पत्नीचं. त्याचा पूर्ण परिवाराचं नाव घेतात का? त्याचं सगळं आपल्या आपल्याकडे येण्याकरता ते पूजेमध्ये नाव घेतले जसं आवाहन केलं जातं. त्याचं आवाहन केलं की तो आपल्यामध्ये आपल्याला पूर्ण आशीर्वाद देतात. गणपती पण आशीर्वाद देतो, गणपतीचा पूर्ण परिवार आपल्याला आशीर्वाद देतो. बघा, सायुधम सशक्तिकम कसा देतो सायुधम? सगळे म्हणजे सगळं सायुध जे आपल्याला पाहिजे ते देतो, शक्ती पण देतो, बरोबर. गणपती जसं वर्णन करतो तसं तो आपल्याला देणार. मग त्याच्याकरता मंत्र आहे ओम भू भुव स्वहा महागणपतये नमः अवहामी. त्याचं आवाहन केलं जातं, कारण हा गणपती कोण आहे तर महागणपतीचा अंश आहे गणेश. आणि जसं महागणपतीच्या दोन पत्नी असतात रिद्धी सिद्धी, तसंच गणपतीच्या पण रिद्धी सिद्धीच असतात. त्याच पत्नी त्या दक्ष, कुठलं दक्ष नाही तर जो श्रीकृष्णाची ज्याने हे बनवलेलं असतो ना द्वारका, ज्या द्वारकेचं काम केलेलं असतं त्याच्या मुली असतात सिद्धी रिद्धी. ह्या गण महागणपतीच्या ज्या पत्नी असतात ना तर त्याच्या मुली म्हणून त्याच्या ह्याच्यामध्ये येतात, ज त्याच्या ह्याच्या पोटी म्हणजे जन्माला येतात. आणि त्या दोन बायका गणपतीला करावंच लागतात, कारण का महागणपतीच्या पण दोन पत्नी होत्या आणि महागणपतीचा अंश हा श्री गणेश आहे आणि श्री गणेशाला सुद्धा त्यांच्याशी लग्न करावंच लागतं, कारण तरच तो गणपती पूर्ण पूर्ण होतो. जेव्हा तो त्यांच्याशी लग्न करतो तेव्हा तिथे गणपती हा पूर्ण होतो.
म्हणून त्याचं आवाहन करायचं असतं, कारण त्याची जी शक्ती असते, त्याची ऊर्जा असते, ती आपल्या त्या जी जो श्रीदत्त दत्त पूजा घालतो त्याला मिळण्यासाठी त्याचं आवाहन केलं जातं. आसनार्थ त्याला आसन द्यायचं. कुठलं आसन दिलेलं आहे गणपतीला? अक्षतान समर्पयामी. मग तो त्या गणपतीला कुठल्या आसनावर बसवतात? तर अक्षतांवर बसवतात. गणपतीला कशावर बसवतात? तांदळावर. त्यावेळेस म्हणजे ती पूजेचं साहित्य जेव्हा सगळं व्यवस्थित प हे करतो ना, त्या सोळा सुपाऱ्या वगैरे सगळं, नंतर ते गणप गणपती पहिलाच असतो, त्याच्यानंतर ते सुपाऱ्या आल्यात. पहिला गणपतीचे म्हणजे संकल्प झाल्यानंतर गणपतीची पूजा असते आणि गणपती हा तांदळावरच बसवतात. आणि नंतर मग त्याचा जो आसन असतो मग त्याला समर्पयामी, मग समर्पित करायचं असतो. पाद्योपाद्यम समर्पयामी. त्याचे जे चरण असतात त्याच्यावर पण अक्षता लावायचे असतात, हळदी कुंकू लावायचं असतं, त्याला समर्पण कराय द्यायचं असतं. समर्पयामी. हस्तयो अर्ध्यम समर्पयामी. त्याच्या हाताला सुद्धा जे कर असतात गणपतीचे त्याला सुद्धा अर्ध्य पाणी द्यायचं, अर्ध्य अर्घ्य द्यायचंय. आचमन नंतर मग तेच पाण्याने ते फुलांनी हे करायचंय. फुलात म्हणजे फूल आहे ना, तो तांब्याच्या पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि ते त्याच्यावर शिंपडायचं आहे आणि नंतर मग तो पाणी परत आपल्या हातावर घेऊन आपल्या डोळ्यांना लावायचे. सांगतो भट तसं, म्हणजे हे प्रत्यक्षात हे करा. मग हे लावल्यानंतर का होतो, तर शुद्ध आपल्या जो पिंडात गणपतीबद्दल जे भक्ती असते ही शुद्ध भक्ती होते. आपलं जे डोळ्यामध्ये जो शुद्ध भाव उभा राहतो, म्हणून त्यावेळेस ते आचमनीयम करायचं असतं. आचमन त्याला म्हणतात की तो पाणी डोळ्यांना लावणे. स्नानीयम समर्पयामी, तेच पाणी परत हे करायचं. म्हणजे गणपतीचं काय म्हणतात ना, आपण स्नान करतो, याचा अर्थ काय, स्नान करतो. फुलांनी जेव्हा तो पाणी असं शिंपडतो तांब्यातून घेऊन, हं, तांब्याच्या तांब्यातून पाणी घेऊन फुलांनी घ्यायचं आहे, शिंपडायचं आहे. म्हणजे गणपतीचं कसं आहे, स्नान केलं याचा अर्थ होतो स्नानीयम समर्पयामी. स्नानानंतर म्हणजे स्नानय झालं, परत आपण ते आचमन करायचं असतं. कारण जेवढं ज्या वेळेस जेवढी आपण पूजा करणार तसं तसं आपल्या डोळ्यांना पाणी लावायचं असतं, तसं तसं आपले डोळे कसे होतात, शुद्ध होतात. गणपतीचं जे बघण्यासाठी, जे गणपती पूर्ण बघण्यासाठी आपले डोळे कसे होतात, शुद्ध होतात आणि त्याचं रूप आहे ते आपल्या डोळ्यामध्ये बसते. स्नानानंतरही आचमनीयम समर्पयामी. आता त्याला काय काय अर्पण करायचं आहे? पय दधी घृत मधु शर्करा स्नानम समर्पयामी.
पय दूध दधी दही, दूध दही घृत, घृत म्हणजे काय तर तूप, मधु मध, शर्करा, साखर, त्याच्याने नंतर ते नंतर त्याच्या त्याला नंतर समर्पण, म्हणजे त्याच्या जवळ ते ठेवून, ते सगळं जवळ ठेवून त्याला नंतर काय करायचं आहे, त्या फुलांनी पाणी घेऊन असं शिंपडायचं आहे. समर्प एवं पंचामृतम स्नानम समर्पयामी, म्हणजे ते काय झालं, पंचामृत झालं. ते सुद्धा त्या पंचामृतमध्ये थोडंसं फूल असं हे करून ते सुद्धा थोडंसं उडवायचं असतं गणपतीच्या ह्याच्यावर, कारण का त्याला पंचामृत खूप आवडतो गणपतीला. शुद्धोदकम स्नानम समर्पयामी. नंतर शुद्धोदकम स्नानम, शुद्धोदकम स्नानम म्हणजे काय तर शुद्ध पाणी म्हणजे कसं, गरम केलेलं पाणी, त्याला शुद्ध पाणी म्हणतात. गरम केलेलं कोमट पाणी त्याच्यात परत ते फूल बुडवून शिंपडायचं असतं. समर्पयामी. स्नानानंतरम आचमनीयम समर्पयामी. नंतर काय करायचं, परत ते आपण पाणी डोळ्यात म्हणजे ते भटजीच देतो आणि हे सगळं भटजीच सांगतो करायला. भटजीनंतर परत आपल्या हातावर पाणी देणार, नंतर डोळे आपल्याला डोळ्यांना लावायचं असतं. परत ते गणेशाचं रूप, महागणपतीचं रूप आपल्या डोळ्यामध्ये बसवायचं आहे, आपल्या हृदयामध्ये बसवायचं आहे. आपले डोळे स्वच्छ असेल तर ते रूप हृदयामध्ये बसते, पण डोळेच जर आपले स्वच्छ नसले तर ते रूप कधी हृदयामध्ये बसत नाही. सुप्रतिष्ठम अस्तु वस्त्रापवस्त्रम समर्पयामी. वस्त्रापवस्त्रम जे गणेशाने जे वस्त्र धारण केलं त्याच्यावर सुद्धा त्याचं सुद्धा काय करायचं, त्याच्यावर सुद्धा ते फुलामध्ये थोडंसं पाणी घेऊन असं शिंपडायचं असतं सगळीकडे असं. त्या गणपतीचे जसं जसं जो जो भाग सांगेल ना त्या त्या भागावर सुधर हे करायचं असतं. म्हणजे तो पवित्र, त्याचं जे जे पवित्रपणा असेल ते आपल्याकडं तो देणार गणपती. वस्त्रानंतरम आचमनीयम समर्पण. ते जर तेव्हा ते केलं की परत तो पाणी आपल्या हातामध्ये देतात ते पंचपळीनी, परत ते आपल्या डोळ्यांना लावायचं है ना. यज्ञोपवीतम समर्पयामी. यज्ञोपवीतम म्हणजे कसं, कापूर आणि धूप असते ते जळीत करते ना, जळण करतो ना, आणि ते दाखवायचं आहे आपल्याला, त्याच्याने समर्पण करायचं आहे त्याला, पूर्ण ओवाळणी घालायची आहे. अं यज्ञोपवीतम समर्पयामी. यज्ञोपवीतम नंतरम आचमनीयम समर्पयामी. ते झाल्यानंतर परत आपल्या डोळ्यांना पाणी लावायचे. म्हणजे जसं जसं त्याची आपण पूजा करतो तसं तसं ते तेज त्या गणेशावर येतो आणि तो तेज आपल्या डोळ्यामध्ये सारखं सारखं भरायचं आहे. म्हणून आपल्या डोळ्यांना तो पाणी तसं तसं ते देतात लावायला, तसं तसं लावणं आणि तो त्याचं रूप आहे गणेशाचं, महागणपतीचं, ते रूप आपल्या डोळ्यामध्ये भरायचं आहे. परत कशाने? श्रीखंड चंदनम गंधगंधाढ्यम सुमनोहरम सुरश्रेष्ठम श्रीखंड चंदनम प्रति गुह्य गृह्यताम. म्हणजे चंदन उगाळून त्याचा गंध तो गणपतीच्या चरणी लावायचा आहे. कोणी सोंडीला लावतो, कोणी वरती टिळा लावतो, तो लावायचा आहे. त्याच्यामध्ये तो कसा दिसतो हे डोळ्यांनी बघायचं आहे. कसा दिसतो? सुमनोहरम. कसा दिसतो तो? सुमनोहरम. सु म्हणजे अति उत्तम, चांगला, मनोहरम मनोहर, मन हरवणारा असा गणपतीचा मुखडा दिसतो. बघा, सूरश्रेष्ठम कसा आहे? सूरश्रेष्ठम सगळ्यात सुंदर दिसतो. कशाने दिसतो? ते श्रीखंड चंदनम प्रतिगृह्यताम. जेव्हा त्याच्यावर चंदन लावतो तेव्हा तो कसा दिसतो? सनातनी दिसतो. हं, तो ब्राह्मण दिसतो. त्यावेळेस जेव्हा सांगितलंय ना, त्यावेळेस त्याचं रूप बघितलं तर ते गुण आपल्याकडे येतात आणि आपले गुण पूर्ण ब्राह्मणासारखे होतात. बघा, विलेपनार्थ चंदनम समर्पयामी. बघा, परत ते परत तो फूल घ्यायचा आहे आणि चंदनामध्ये, चंदन जेव्हा आपण घिसतो त्याच्यामध्ये हे करायचं आहे ना, ते फूल घेऊन त्या चंदनामध्ये बुडवून ते परत असं शिंपडायचं आहे, है ना. अलंकारार्थ अक्षतां समर्पयामी. ते अक्षता घ्यायची आहेत, त्याच्यावर अर्पण करायची आहेत, अक्षता अशी टाकायची आहेत. आणि कारण अक्षता ही कशी आहेत? अलंकार आहेत ना. तांदूळ कसे मोठे मोठे तांदूळ कसे आहेत, अक्षता कसे आहेत, अलंकारासारखे, ते परत त्याच्यानी समर्पण करायचं आहे. म्हणायचं आहे रिद्धे नमा सिद्धे नमा. रिद्धी सिद्धी कोण आहे? तर गणपतीच्या पत्नी आहेत दोन. रिद्धे नमा सिद्धे नमा, कारण त्यांचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला पाहिजे. कारण पूर्ण गणपतीचा जो परिवार आहे त्याचा पूर्ण आशीर्वाद पाहिजे, ह्याच्याकरता ती पूजा आहे. हरिद्राम कुंकुम च सौभाग्यद्रव्याणी समर्पयामी. हळद कुंकू व्हायचंय गणपतीला.
ते समर्पण करायचं आहे. ते फुलांनी असं हे करायचं आहे, बोटाने नाही तर डायरेक्ट फुलच बुडवून त्याच्याने ते हे करायचं, शिंपडायचं आहे, त्याच्या फुलांनी लावायचं आहे. नाना परिमळ द्रव्याणीच समर्पयामी. नाना परिमळ द्रव्याणी तर अत्तर, अत्तराचा जसा सुगंध आपल्याला पाहिजे आणि आपण नेहमी अत्तराचा सुगंध घेतला ना तर खूपच उत्तम आहे. कारण का आपल्यामध्ये जो ईश्वर आहे तो अत्तराचा सुगंध आपण नाकाने खेचला तर आपल्यामध्ये जो ईश्वर आहे तो खूप प्रसन्न होतो खरंच. आणि तसं करा, नेहमी अत्तर जर असेल ना, नेहमी त्या अत्तराचा वास घेत राहा. बघा तुमच्या अंतरीचा अंतरात्मा एवढा प्रसन्न होईल, कारण त्याला काय पाहिजे, सुगंध पाहिजे. म्हणून तो पण सुगंध कोणाला समर्पण करायचा आहे, त्याच्यामध्ये फूल बुडवून तो गणपतीच्या चरणी हे करायचंय, लावायचंय, समर्पण. त्याला सुद्धा त्या अत्तराचा सुगंध द्यायचा आहे. कोणाला? गणपतीला, महागणपतीला. ऋतो कालोद्भव पुष्पाणी दुर्वांकुराश्च समर्पयामी. फुलं व्हायची आहेत, ऋतो कालोद्भव पुष्पाणी, फुलं व्हायची आहेत, फुलं अर्पण करायची आहेत गणपतीला. बघा, दुर्वांकुराश्च समर्पयामी. गणपतीला दुर्वा प्रिय आहेत, कारण दुर्वा ही कोण होती तर गणपतीची अतिप्रिय भक्ती होती. एवढी भक्ती करायची, एवढी भक्ती करायची की सांग, ती म्हणाली की गणपतीला मी गणपतीच्या सतत जवळ राहील, अशी मी भक्ती करेल. पार्वतीला म्हणाली की अशी मी भक्ती करेल की गणपतीच्या मी सतत जवळ राहील, अशी माझी भक्ती होऊ दे ना. एवढी तिने भक्ती केली गणपतीची आणि ती स्वतःचा देह काय केला, दुर्वांमध्ये परिवर्तित केला. आणि ती दुर्वा म्हणून गणपतीला प्रिय आहे. गणपतीला कुठला पण म्हणजे त्यावेळेस जेव्हा लाव्हा पिला गणपतीने, ते दाखवलं एका मालिकेमध्ये दाखवलेलं आहे. लाव्हा लाव्हा जो लाव्हा जो हा असतो ना राक्षस, त्याला मारता नाही आलं ना, म्हणजे मारलं तरी पण तो देह परिवर्तन करायचा, त्याला त्यांनी गिळलं आतमध्ये, तेव्हा त्याला सहन झालं नाही गणपतीला. आणि त्यावेळेस पार्वती मातेने काय दिलं तर दुर्वा दिलं. आणि ते दुर्वाच्या जुड्या खाल्ल्या, एकवीस एकवीस गाठी अशा बांधल्या होत्या. एकवीसच गाठी आपण म्हणतो का गणपतीला एकवीसच दुर्वांची जोडी का, तर एकवीस दुर्वांची जोडी बघा, एकवीस हा प्रत्येकाला ना एकवीस रुपये दिले दान भटजीला तरी ते श्रेष्ठ असतात. कोणाला अकरा रुपये, कोणाला एकवीस रुपये, असं पण एकवीस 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 नामस्मरण. बघा नेहमी नेहमी समजा बरेच देवांचं नामस्मरण करायचं असेल तर प्रत्येक देवाचं एकवीस एकवीस केलं, पण म्हणतात सद्गुरूचं एकच माळा जपली तरी बस होतोय ह्याच्यामध्ये. पण एकवीस एकवीस करणं सगळ्यात चांगलं आहे, है ना. म्हणून एकवीसच माळा, एकवीस का आहे तर शुभ शुभता आहे त्याच्यामध्ये, एकवीसमध्ये शुभता आहे, म्हणून एकवीसच दुर्वां जमा करायचे, त्याची गाठ बनवायची. असे गणपतीला एकवीस जुळ्या दिल्या त्यावेळेस खायला आणि त्यामध्ये त्यांचं पोटाचे जे जळजळपणा होता ते कमी झालं. म्हणजे दुर्वा कशी आहे? शांत आहे. दुर्वा कशी आहे? शांत आहे. म्हणून गणपतीला दुर्वा दिलंय, दुर्वा, कारण दुर्वा ही गणपतीला प्रिय आहे, म्हणून दुर्वा व्हायचंय. नंतर धूप समर्पयामी, धूपम समर्पयामी, धुपाचं धुपांतर दाखवायचंय. धुपामध्ये धूप पेटून त्याच्यात धूप टाकून, कणी धूप टाकून, मोठे धूप टाकून ते गणपतीला ओवाळायचं आहे त्याच्यातून. परत दीपम शम दर्शयामी, नंतर दीप आहे आपला पेटवलेला, त्याला समय म्हणतो, त्याला निरंजन म्हणतो, त्याच्याने ओवाळायचं आहे. गोड खाद्यम नैवेद्यम समर्पयामी. गणपतीला गूळ आवडतो भरपूर. का गूळ आवडतो गणपतीला? कारण मोदकसुद्धा का असतात? गुळाचे असतात. गूळ आणि चव एकत्र करतात आणि ते मोदक गणपतीला आवडतात, खूप आवडतात. तसं गूळ पण आवडतो. जेवढं त्याला चांगलं चांगलं देणार ना, गूळ मोदक देणार ना, तेवढं तो आपल्यावर प्रसन्नता चांगलं होणार, म्हणजे त्याचे गुण येणार, त्याची बुद्धी येणार आपल्याला. कारण गणपती कसा आहे? चालाख आहे, चतुर आहे, आहे ना? चालाख बोललं तर त्यांनी पूर्ण जेवढं जेवढं कामं केली तेवढी कशी अशी बुद्धी चालवलेली आहे, त्याची बुद्धी त्यांनी पूर्ण चालवलेली आहे आणि त्या बुद्धीतून त्यांनी सगळी कामं केलेली आहेत गणपतींनी. तीच बुद्धी आपल्याकडे येवो ह्याच्याकरता गूढ खाद्यम नैवेद्यम समर्पयामी. त्याला गुळाचं नैवेद्य द्या तरी तो गणपती कसा होईल? खुश होईल. तुम्हाला नाही मोदक करता आले तर नको, पण गूळ एखाद्या वाटीमध्ये गूळ भरा आणि गणपतीला ठेवा. गूळ खोबरं ठेवलं तरी चांगलं. बघा आता बघा इथे ते गणपतीची झाली पूर्ण पूजा. जो गणपती, जो महागणपती आहे तो प प्रत्यक्षात परब्रह्म आहे, त्याची आता पूजा झालेली आहे. म्हणजे गणपती पूजन, तो परब्रह्म आहे प्रत्यक्षात, पर परब्रह्माचा अंश आहे, तो आपल्या शरीरामध्ये असतो, त्याची पूजा झाली. आता ओम प्राणाय स्वाहा. प्राणाय स्वाहा का म्हटलं इथे? प्राण प्राणाय स्वाहा का?